तर नमस्कार मंडळी, बावधनच्या बेंद्राचा शूट उरकून आपण गेलो कवठे बेंद्राला. कवठेला पोहोचलो होतो त्यावेळेस त्यांची मिरवणूक वगैरे चालूच होती. मिरवणूक एकदम साधी, सिंपल आणि पारंपरिक पद्धतीने काढली होती. डीजे नाही, डॉल्बी नाही, काही सिस्टम वगैरे नव्हती. पारंपरिकरित्या त्यांनी मिरवणूक काढली होती गावामधून. तर सगळे गावकरी एकत्र आले होते बेंद्रासाठी. सगळ्यांनी आपापली बैले वगैरे चांगल्या पद्धतीने सजवली होती. भव्य दिव्य अशी ही मिरवणूक काढली गेली होती बैलांची. खूप सुंदर पद्धतीने सर्व बैल रंगवली गेली होती. यामध्ये तुम्ही जे बघत आहात ही पिवळी कलरची बैले. तर हा आहे उदय यादव यांचा सर्जा, दुर्वे किंग सर्जा म्हणून याला पूर्ण पंचक्रोशीमध्ये ओळखले जाते. दुर्वे किंग सर्जा आणि दुर्वे किंग सुंदर. तर ह्यांचे आपण काही छायाचित्रण टिपलेलं आहे. मिरवणूक संपल्यानंतर पारंपरिक पद्धतीने जे आपण यात्रेला रिंगण धरतात त्याप्रमाणे त्यांनी रिंगण धरून बेंद्राचा शेवट केला. आणि काही बैलांचे आपण फोटोज प्रदर्शित करत आहोत, जे आपण कवट्यामध्ये बैलांचे चित्रण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. Thank you.